C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना दिले माजी विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन. सावनेर तालुक्यातील खापा येथील राजेंद्र हायस्कूल शाळेतील माजी विद्यार्थ्यांद्वारा नववी ते बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांकरिता राधाकृष्ण सभागृह खापा येथे शाळेचे ऋण परत करण्याच्या सद्भावनेतून दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचा प्रमुख हेतू आपण ज्या शाळेतून शिक्षण घेऊन यशाची पायरी चढलो, तसंच आपल्या शाळेतून शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनाही यश संपादन करावे, यशाची उंची शिखरे काबीज करावीत. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित पालकांशी माजी विद्यार्थ्यांनी संवाद साधला. या कार्यक्रमाचे आयोजनाबाबत माहिती देण्यात आली. त्यांच्याकडून सूचना व अडचणी जाणून घेतल्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांचे व शंकेचे माजी विद्यार्थ्यांकडून निरसन करण्यात आले. कार्यक्रमात शाळेचे माजी मुख्याध्यापक सर्वश्री बुटे गुरुजी, बालपांडे गुरुजी, चौधरी गुरुजी, कुथे गुरुजी आणि आवते गुरुजी यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शाळेचे विद्यार्थ्यांचे यशाचे मानकरी मुख्याध्यापक सौ नीता चामाटे, श्री हेडाऊ या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थ्यांनी सत्कार केला. एस एस सी दोन हजार चोवीसच्या परीक्षेत गुणानुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेले विद्यार्थी लाभिनी धकाते, अथर्व जनबंधू आणि कीर्ती हांडे यांचा रोख पारितोषिक व भेटवस्तू देऊन, तर दोन हजार तेवीस चोवीसच्या परीक्षेत विज्ञान विषयात सर्वाधिक गुण मिळवलेले विद्यार्थी पुष्पराज बिजेकर आणि कीर्ती हांडे यांचा मोमेंटो देऊन प्राध्यापक श्री विलास डोईफोडे यांनी सत्कार केला. कार्यक्रमात श्री हेमंत खोरगडे यांनी अभ्यास करताना स्थिर मन व ध्यानधारणा याचे महत्त्व, डॉक्टर सुमेधा वानखेडे यांनी मुलांमध्ये वाढत असलेले मोबाईलचे व्यसन आणि त्यापासून मुक्ती, तर डॉक्टर डोईफोडे एकोणावीसशे त्र्याहत्तर बॅचेसचे विद्यार्थी श्री ज्ञानेश्वर बावणे यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, अभ्यासवृत्ती कशी वाढवावी यावर मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचलन सौ चामाटे मॅडम आणि आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक श्री सुनील नेहारे यांनी केले. मुख्य कार्यक्रम आटोपल्यानंतर माजी विद्यार्थ्यांची एक चर्चा बैठक घेण्यात आली. त्यात भविष्यातील आयोजित करावयाचे कार्यक्रम, त्यातील विषय, निधी संकलन यावर चर्चा झाली. अनेक माजी विद्यार्थ्यांना प्रयोग कार्यक्रम विषयाची माहिती नसल्यामुळे त्यांची इच्छा असूनही सहभागी होऊ शकले नाहीत. अशांना माहिती देऊन सहभागी करून घेण्यात यावे. कार्यक्रमाविषयीची माहिती करता त्यांनी डॉक्टर श्री विजय श्रोते, प्राध्यापक डॉक्टर श्री प्रशांत मेंघळ, चुडामन बोंद्रे यांच्याशी संपर्क साधण्याची विनंती करण्यात आली.
कार्यक्रमात सर्व शिक्षक व कर्मचारी आणि मुंबई, हैदराबाद, बँगलोर व नागपूर येथे मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
जास्त मोबाईलच्या वापरामुळे हे प्रॉब्लेम तुमच्या ठिकाणी दिसायला लागतात. तर हे फिजिकल जे प्रॉब्लेम आहे हे प्रॉब्लेम या मोबाईलमुळे लवकरात लवकर दिसायला लागतात. कारण तुम्ही छोटे आहात तर तुमचा पोश्चरचा म्हणजे बॉडीचा जो भाग असतो तो अतिशय ताठ आणि चांगला असतो, कारण तुमचं डेव्हलपमेंट व्यवस्थित असेल तर. पण मोबाईलमुळे तो पूर्ण काय होत जातो, झुकत जातो. कारण आपण पूर्ण मोबाईलच्या आहारी होऊन पूर्ण आपल्या असं अंगाला असं जवळ घेत जवळ घेत राहतो आणि त्याच्याने तुमच्या पाठीमध्ये दुखायला लागतं, तुमच्या मणक्यांमध्ये दुखायला लागतं आणि तुमचा पूर्ण जो आकार आहे तो आकार जो चांगला असतो तो बिघडत जातो, तो असा विचित्र दिसायला लागतो. खांदे असतात ना तुमचे, खांदे असे झुकायला लागतात त्याच्यामुळे. सो हे फिजिकल प्रॉब्लेम केवळ मोबाईलमुळे येतात. आणि तिसरं महत्वाचं जे तुम्हाला लाईफ लॉंग टिकणारं कारण आहे ते मोबाईलचं म्हणजे तुमचं पुअर कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे काय, तर तुम्ही तुमची जी एकाग्रता असते, अभ्यास करण्याची जी एकाग्रता असते, अटेन्शनची जी एकाग्रता असते, म्हणजे एका ठिकाणी लक्ष देण्याची जी एकाग्रता असते, ती एकाग्रता मोबाईलमुळे नष्ट होते. मला सांगा, तुम्ही अभ्यासाला किती घंटे बसता? किती घंटे अभ्यासाला बसता? दोन घंटे, चार घंटे, आठ घंटे कोणी बसत नाही. अर्धा घंटा, एक घंटा, अर्धा घंटा, दोन घंटे ऍट the most, पण चार घंटे पण कोणीच कॉन्स्टंट बसत नाही. किती त्याच्यातनं तुम्ही उठता ना, त्याच्यानंतर थोडंसं बोर झालं की इकडे तिकडे हलता हलता की नाही? कोणी चार घंटे कोणी चार घंटे कॉन्स्टंट अभ्यासाला बसत नाही. ऍट the most आपण एक तास, कारण मी पण शिक्षिका आहे, मी पण विद्यार्थ्यांना शिकवते आणि मी खूप मोबाईल ॲडिक्शनच्या मुलांची कन्सर्न ठेवते, कारण ते खूप माझ्याकडे येतात आणि त्याचे काय त्यांच्यावर परिणाम झालेले असतात तर ते आम्ही हँडल करतो. त्याच्यामुळे मला माहिती आहे की आपण कॉन्स्टंट, आता तुम्ही विद्यार्थी असू शकता, पण शहरामध्ये मुलं कॉन्स्टंट सतत एक तास पण मोबाईलवर बस सॉरी अभ्यासाला बसत नाही. त्याच्यामुळे एक तास सरसकट अभ्यासाला बसतात हे फार कमी विद्यार्थ्यांमध्ये दिसतं. याचं कारण आहे तुमचा मोबाईल. काय होतं, तुम्ही जेव्हा मोबाईल हँडल करता किंवा मोबाईल बघता तेव्हा त्या स्क्रीनवरचे जे तुमच्या स्क्रीनवर येणारे जे काही पिक्चर्स असतात ते मुव्हेबल असतात, है ना? ते फिरत असतात, तुमचे फिरत असतात की नाही? ते कॉन्स्टंट असतात? तुमच्या पुस्तकातल्या अक्षरांसारखे कॉन्स्टंट असतात का ते? नाही, ते फिरत असतात. तुम्ही सतत त्याला बोटाने फिरवत राहता, सतत त्याला बघत राहता, त्याच्यामुळे ते मूव्ह करत असतात, सतत ते काय करत असतात, चालत असतात.